Vishal gad चं प्रकरण हे घडून आणलेलं प्रकरण आहे. महाराष्ट्राचा एक इतिहास आहे. पक्ष फेमस करायचा असेल, नेतृत्व म्हणून उदयास यायचं असेल तर आता इथे एक परंपरा झाली की दंगलीशिवाय पर्याय नाही. महाराष्ट्रातल्या अनेक राजकीय पक्षांचा आणि त्या नेत्यांचा जर इतिहास काढला तर दंगलीशिवाय त्यांचं अस्तित्व नाही. पण याचा कोणी विचार करत नाही की निरागस लोकांना मारहाण होती, त्यांचं घर उद्ध्वस्त होतंय. Vishal gad वरती जे घडलं त्याच्या अनेक अंतरावरती गाजापूर गाव आहे, तिथं ज्या पद्धतीने एक दहशतवादी आतंकवादी हल्ल्यासारखा जो हल्ला झालाय तो गंभीर आहे आणि घडून आणलेला आहे. काही ज्या ठराविक घोषणा आहेत त्या मॉब मधून येत होत्या, त्या घोषणा बहुजनांच्या घोषणा नाही आहेत. त्या घोषणा जर तुम्ही बघितल्या तर ठराविक दंगलीचं केडर देणाऱ्या एका गटाच्या घोषणा आहेत. आणि तो गट कोण इथं ट्रेन करतो, गडावरती चढण्याची ट्रेनिंग कोण देतो, त्या ठिकाणी गड किल्ल्याच्या नावाखाली काय काय कोण शिकवतं हे महाराष्ट्राला माहीत झालंय. आणि दंगलीची ट्रेनिंग देणाऱ्या समूहाने, गटाने या गाजापूरच्या गरीब मुस्लिमांना टार्गेट केलंय. आणि या मुद्द्याला धरून एक पक्ष उदयास आणायचा, एक नेता उदयास आणायचा आणि हिंदुत्ववादी काम त्याच्या हातात सोपवायचंय. दुर्दैव आहे की कोल्हापूर हे छत्रपती शाहू महाराजांची नगरी म्हणून ओळखली जाते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फुले शाहू विचारांचा पगडा असलेली नगरी म्हणून ओळखली जाते. आणि अनेक वर्षांपासून कोल्हापूर टार्गेट केलं जाते दंगलखोरांकडून, धार्मिक उन्मादी वर्गांकडून कोल्हापूर टार्गेट केलं जातंय. त्याच्यामुळे कोल्हापूर यांच्या डोळ्यात का सलतं, तर छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी अठरा पकड जाती सर्व धर्मांच्या लोकांसाठी जो लोककल्याणकारी सामाजिक न्यायाची भूमिका घेऊन जे कोल्हापूर घडवलं त्याचा राग इथल्या मनुवाद्यांना आहे. आणि त्यांचा फक्त गाजापूरचा हल्ला एवढा मनसुबा नाही, तर राजर्षी शाहू महाराजांच्या विचारधारेला आणि त्यांनी उभा केलेल्या कार्यकर्तृत्वाला डॅमेज करणं हा सर्वात मोठा अजेंडा याच्या पाठीमागे आहे. आज कोल्हापूर पटलावरती बदनाम केलं जातंय दंगलखोर म्हणून. दंगलखोर त्या ठिकाणी निर्माण व्हायला लागले, धार्मिक उन्मादी तयार व्हायला लागले, धर्माची भाषा करायला लागले. कोल्हापूरमध्ये धर्माची एका ठराविक धर्माची भाषा होते, हे दुर्दैव आहे. जिथं छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी मुस्लिमांसाठी हॉस्टेल काढलं, अनेक जातींसाठी स्वतंत्र वसतिगृह काढलं, आरक्षणाची मुहूर्तमेढ रोवली, सामाजिक समानता, त्यांच्या असणाऱ्या सामाजिक न्यायाची भूमिका घेतली, त्या कोल्हापूरमध्ये धर्माचे ते ते दादागिरी तयार व्हावी हे दुर्दैव आहे. आणि म्हणून ज्यांनी कुणी विशालगडाचा मुद्दा तयार केला तो सुनियोजित कट होता. सरकारला याची भनक होती आणि अनेक दंगली आणि अनेक पक्षांचा उदय हा याच्या आधीचा इतिहास सुद्धा आहे की सरकारने, गृह विभागाने त्या ठिकाणी हातात घेतल्याशिवाय होत नाही. याला पूस सात ही व्यवस्थेची आणि त्याच्यामुळेच या दंगलखोरांचं बळ वाढलेलं आहे. मी असणारा प्रश्न विचारतो या माध्यमातून गृह विभागाला, इथल्या देशातल्या अनेक यंत्रणांना विचारतो की तुम्ही त्या ठिकाणी जर हा हल्ला आणि याच्यामध्ये जर वेगळे जातीचे धर्माचे लोक इन्व्हॉल्ड असते तर आतापर्यंत काय काय केलं असतं? आमच्या दलित इश्यूवरती अनेक वेळेस कोम्बिंग केलं. आता दंगल घडवणाऱ्यांसोबत कोम्बिंग का होत नाही? शस्त्र गोळा करण्यासाठी त्यांचा तपास का केला जात नाही? या दंगलीच्या पाठीमागचा मास्टरमाइंड गोळा का केला जात नाही? काही घेणदेण नसतंय. गाजापूरच्या मुस्लिम बांधवांना त्या तिथल्या आया बहिणी ज्या रडतायत त्यांचे अश्रू अतिशय भयंकर आहे, रडतायत त्या. आणि आमच्या महाराष्ट्रामध्ये धर्म महत्वाचा वाटतो. आज छत्रपती राजर्षी शाहू महाराज असते तर त्यांनी काय केलं असतं? अशा पद्धतीने हल्ले होऊ दिले असते? विशालगडाची गोष्ट करायची आणि मग अतिक्रमण तर सगळीकडेच झालंय ना. अतिक्रमण बौद्ध लेण्यावरती सुद्धा झालंय. अनेक ठिकाणी वर्ष सहा महिने दोन वर्षापूर्वी काही दगडांना रंग देऊन ते ताब्यात घेतले. लेण्यांवरती मंदिरं उभा झालेत. हा मुद्दा होऊ शकत नाही. सगळ्याला समान या ठिकाणी अतिक्रमणाचा नियम का लावला जात नाही? आता विशाल गडाचं जे काही अतिक्रमण आहे ते काढायला सुरुवात झाली, लेण्यावरच्या अतिक्रमणाला का सुरुवात झाली नाही याचं उत्तर एकनाथ शिंदेनी दिलं पाहिजे, मुख्यमंत्र्यांनी दिलं पाहिजे. का त्या ठिकाणी मोठे आक्रमक आंदोलन केल्यावरच सगळं होणार आहे का? ही वेळ सुद्धा सरकारने येऊ दिली नाही पाहिजे होती. सरकारचं बारीक लक्ष असलं पाहिजे. ज्या काही ऍक्टिव्हिटी त्या कायम भडकाऊ ऍक्टिव्हिटी आहेत, ज्या काही ऍक्टिव्हिटी त्या कायम दंगलीच्या ऍक्टिव्हिटी घडवतात. भीमा कोरेगाव सर्वात मोठं उदाहरण आहे. यांचं असणाऱ्या ऍक्टिव्हिटीवरती लक्ष नाही आणि आंदोलक जे आहेत त्यांच्यासाठी अर्बन नक्षल विधेयक पारित केलं. दलितांसाठी लढणाऱ्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी नक्षलवादी म्हणून तिथं भूमिका घ्यायला निघालात आणि जे दंगलीची ट्रेनिंग देत आहेत, दंगल घडवण्याचे त्याच्यावर आरोप आहेत, तिथं का बरं हे विधेयक लागू होत नाही? युएपीए ऍक्ट अंतर्गत त्या दंगलखोरावर का गुन्हे दाखल झाले नाहीत? का भीमा कोरेगावच्या दंगलीमध्ये ज्या पद्धतीने भूमिका घेतली अनेक यंत्रणांनी, केंद्राच्या राज्याच्या त्या यंत्रणांनी Vishal gad प्रकरणाबद्दल का भूमिका घेतली नाही?
का आतापर्यंत कोम्बिंग झालं नाही, शस्त्र जमा झालं नाही, मास्टर माइंड अटक झाला नाही, का याच्यातला सखोल तपास बाहेर येत नाही? अरे तुम्ही घराची घरं उद्ध्वस्त करता, गाड्याची गाड्या जाळून टाकता, तिथल्या महिलांना मारहाण करता, भयभीत करता आणि एखादा आयोग नेमून दहा दहा वीस वीस वर्ष तिथं आयोगापुढे हाजरी लावता. आणि एवढं जर सोपं झालं नेतृत्व उभा करणं तर उद्या कुणीही चिल्लर पक्ष काढीन, टोळकं पाठवून दंगल घडवीन, नाव करील. हेच करत बसायचं महाराष्ट्रात. आपण कुणाचं काय आहोत ह्याचं सुद्धा भान यांना राहिलं नाही. पक्ष वाढवण्यासाठी, नेतृत्व उभा करण्यासाठी गरिबांना दगड मारण्याचं काम करतात. दोन वेळच्या पोटासाठी लढणाऱ्या आणि जगणाऱ्या माणसांचं रक्त सांडून तुम्ही नेते होणार आहे. लाज वाटली पाहिजे यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये इथल्या आया बहिणींना मारहाण करताना. कोण आहेत ते लोक? कुणाच्या बळावरती एवढी हिंमत झाली? त्यांचे वेगळे नारे कस काय सुरू आहेत? कळत नाहीत हे दंगलखोर कुणाचे, यांना वाटतं कळतच नाही. नेते व्हाल, खासदार व्हाल, आमदार व्हाल, मंत्री व्हाल, पण हे अशा पद्धतीने गरिबांचं रक्त सांडून, सामाजिक सलोखा बिघडून महाराष्ट्र अस्थिर करू माणसं माणसात तुम्ही ठेवले नाही. तुम्हाला सत्ता पाहिजे, तुम्हाला नेता व्हायचंय तर मुस्लिमांना मारा, दलितांना मारा, आदिवासींना मारा, हिंदू मुस्लिम दंगली करा, दलित मराठा दंगली करा, हेच तुमचं धोरण कायम सुरू आहे. आता ओबीसी मराठा सुरू झालंय. तुमच्या सत्तेसाठी तुम्ही गोरगरीब माणसाला मारायला निघाला, राजकीय प्रयोग करायला निघाला. लाज वाटली पाहिजे हे पक्ष नव्याने आलेल्या नेत्यांना आणि ह्या पक्षांना. सहज वाटतं तुम्हाला हे बलिदान? तुमच्या घरातला कुणाला दगड लागला का? होतं तुमच्या घरातलं कुणी त्या ठिकाणी? त्या दंगलीमध्ये तुमच्या घरातलं कुणी होतं का? तर पुढे लीड करायला गुन्हे दाखल होणार बहुजनाच्या पोरावर, त्यांचे माथे भडकवणार तुम्ही आणि स्वतः मात्र कुठंतरी बसणार. संमोहित केल्यासारखी चळवळ उभा केलेली आणि हे ट्रेलर आहे, हे करत राहणार. यांना जर धडा नाही शिकवला तर, सखोल चौकशी झाली नाही, मास्टर माइंडला जर त्या ठिकाणी ठोकलं नाही तर हे करत राहणार आणि त्याला मुस्लिम, दलित, आदिवासी मार खात राहणार, घरं उद्ध्वस्त करून घेणार. सगळं राजकारण आहे, राजकारणासाठी हे केलंय. आणि लाज वाटते हे पक्ष बनवणाऱ्या या नेत्यांची की राजकारणासाठी तुम्ही माणसं मारायला निघालात. काय लय मोठा तीर मारलाय काय? सत्तेमध्ये जा आणि सत्तेमध्ये बदलून इथले अतिक्रमण काढा, कोर्टात जा, न्यायालयीन प्रक्रिया. राजे महाराजे पद्धत संपली आहे. लोकशाहीमध्ये कुणी राजा नाही, कुणी महाराज नाही. लोकशाहीमध्ये या ठिकाणी इतिहास होता तो वेगळा भाग आहे, पण आज नागरिक सगळ्यात मोठा राजा आहे. भारतीय नागरिक ही त्याची ओळख आहे. भारत हा देश आहे. जुने दिवस पुढे आणून इथं कोण आता राहिले? निजाम राहिले, कोण राहिले? कुणाच्या विरोधात लढा सुरू आहे? नागरिक नागरिकांच्या विरोधात लढवताय.
संविधान आलं, राजा महाराजा संपलंय, आता फक्त नागरिक आहेत, भारतीय नागरिक, आणि त्यांना जर नुकसान होत असेल तर देशाकडे वेगळी यंत्रणा आहे, ती त्याचं काम करेल, पण ती काम करू दिलं जात नाही. तुम्हाला करायचंय अतिक्रमण खाली करायचंय, सत्तेत या. सत्तेत तुमचे लोक बसलेत, सत्तेत तुमच्या जातीचे लोक बसलेत, ते काय करायला तयार नाही तर तुम्ही आमच्या माणसाचे डोके फोडताय, घरं उद्ध्वस्त करताय, त्यांचा संसाराची राख रांगोळी करताय, लहान लहान लेकरं रडतेत तरी तुम्हाला माया येत नाही. अरे कोण आहे तुम्ही? एवढं कसे निर्दयी झालात आणि कोणत्या देशातून तुम्ही आलात? तुमच्या देशातल्या आया बहिणी रडत असताना तुम्ही तिथं धुडगूस घालताय. हे दंगलखोर आहेत, दहशतवादी, आतंकवादी. कसाब आणि अजमल कसाब यांच्यामध्ये काय फरक आहे? अजमल कसाब समुद्रातून पाकिस्तानातून आलता एवढंच ना. हे उघड उघड असणाऱ्या कॅमेऱ्यामध्ये तोंड बांधून वेगळे घोषणा देऊन त्या ठिकाणी असणारा आमच्या लोकांना मारताय, कुणी आवाज उठवत नाही म्हणून ही मस्ती. याचा असणारा परिणाम येणाऱ्या निवडणुकीत भोगावं लागतील आणि कोणी दंगलीतून नेता होऊ शकत नाही. लोकांना सगळं कळायला लागलंय. नेतेगिरीसाठी शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवा. इथं मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण, अनेक प्रश्न आहेत. बेरोजगार आहेत, भिकाला लागलेत लोक, महागाई आहे, त्याच्यावर बोलायची हिंमत ठेवा. कायम जाती आणि धर्माच्या नावावरती सत्ता मिळवण्यासाठी तुम्ही तर लोकांचे डोके फोडणार आणि रक्त सांडताय, तुम्ही तुमच्या सत्तेचे स्वप्न बघणार. हा आपला आदर्श आहे. शाहू, फुले, आंबेडकर हे आपले आदर्श. अशा पद्धतीने खपून नसतं घेतलं. यापुढे जर असं टार्गेट झालं तर राज्याची या ठिकाणी भूमिका घेईल. गृह विभाग आतापर्यंत का भूमिका घेत नाही याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. लहान लहान लेकरं रडतायत आणि तुम्ही त्यांना मारताय. आपल्याकडे आया बहिणी नाहीत, कधी विचार केला तुम्ही? आपल्या लेकराला जर साधी सुई टोचली तर तुमच्या डोळ्यातून पाणी येईल आणि दुसऱ्याचे लेकरं तुम्ही इथं रक्तबंबाळ करताय, आगी लावताय, दहशत पसरवताय. कायद्याच्या राज्यामध्ये शस्त्र बाळगण्याची परवानगी आमच्या देशात. कुठून आल्या तलवारी, कुठून आल्या ह्या काट्या, कुठून आल्या ह्या बंदुकी? व सत्ता आहे म्हणून काही करायचं थांबलं पाहिजे. Vishalgad चं प्रकरण गंभीर आहे. अतिक्रमण काढायचं सगळंच काढा. आर्कोलॉजीच्या हातात सगळे, पुरातत्व खात्याच्या हातात गड आहेत, किल्ले आहेत, लेण्या आहेत. लेण्यावरचे सुद्धा अतिक्रमण काढा.
सगळ्याला समान या ठिकाणी भूमिका घ्या. आणि मी आता पुरातत्व विभागापुढे आंदोलन सुरू करणार आहे. लवकरच तारीख जाहीर करणार आहे की बुद्ध लेणीवरील सुद्धा अतिक्रमण काढा. रात्री दगड त्या ठिकाणी कलर करायचे आणि लय दिवसापासून आहे म्हणून सांगून तिथं नाटकं करायचे बंद करा. पुरातत्व विभागाला धारेवर धरणार, कायदेशीर लढा लढणार. आता विशालगडचं अतिक्रमण काढताय ना, लेण्यावरचं अतिक्रमण सुद्धा काढावं लागेल, सगळंच काढावं लागेल. ही आमची भूमिका आहे. एका पक्षाला आणि नेत्याला एक अजेंडा देण्यासाठी सरकारच्या माध्यमातून सुनियोजित कट केलेलं हे प्रकरण.